जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर तुमची लाडकी मयुरी मस्त अशा एका नवीन रेसिपी सोबत आली आहे. तर भेंडी हा प्रकार बऱ्याच जणांना घरात आवडत नाही. एकच कारण आहे त्याच्यामागचं, ते म्हणजे भेंडी भेंडीची आपण भाजी बनवल्यानंतर सुद्धा ना ती अशी चिकट गिळगिळीत किंवा अशी चिवट चिवट लागते, त्यामुळे घरातले खात नाहीत. पण आज मी तुमच्यासोबत लसूणी भेंडी मसाल्याची रेसिपी शेअर करणार आहे, ज्यामध्ये मी तुम्हाला ना एक दोन टिप्स सांगणार आहे ज्याच्यामुळे तुमची भेंडी अजिबात चिकट होणार नाही, मस्त अशी खुसखुशीत आणि छान लागते ही भेंडीची भाजी, जी की घरातल्यांना नक्कीच आवडेल. तर चला पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. तर म्हणजे या लसूणी भेंडी मसाला बनवण्यासाठी मी सगळ्यात आधी पॅनमध्ये दोन ते तीन चमचे तेल ॲड करते. तेल मस्त तापलं की त्याच्यामध्ये मोहरी ॲड करायची आहे. मोहरी तडतडली की त्यामध्ये जिरं ॲड करायचं आहे. माझं जिरी मोहरी जरा मिक्स झालं आहे, तेवढं समजून घ्या. आणि अगदी थोडंसं हिंग ॲड करते मी. आणि हे बघा, बारीक चॉप केलेला असा ना लसूण आहे, दहा ते बारा पाकळ्या, तो ॲड करायचा आहे. लसूणी भेंडी मसाला, त्यामुळे लसूण जरा जास्त लागतो. आणि अगदी एक ते दोन मिनटं फक्त तेलावर असा परतून घ्यायचा, जास्त करपवायचा नाहीये, कारण भेंडी टाकल्यावर सुद्धा तो तळला जाणारच आहे. तर हे बघा, लसूण थोडासा तळत आला की त्यामध्ये ना मी अशी भेंडी चिरून घेतली. भेंडी स्वच्छ धुवून एका कॉटनच्या कपड्यामध्ये सुकवून घ्यायची आणि त्यानंतर असे उभे काप करायचे. तर ही बघा, मस्त अशी भेंडी टाकायची ह्याच्यामध्ये. आणि इथे हाय फ्लेमच ठेवली आहे मी आता. हाय फ्लेमवरच अशी तेलात परतून घ्यायची आहे. हे बघा, आणि आता ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे दोन ते तीन मिनिटं. तर दोन ते तीन मिनिटं मी हाय फ्लेमवर हे बघा भेंडी परतून घेतलेली आहे. आणि बघू शकता भेंडीला मस्त असं बाजूने ना सॉफ्ट झालेली आहे भेंडी. त्याच्यात आता आपण बाकीचे मसाले टाकून घेऊया. तर अर्धा चमचा हळद ॲड करायची आपल्याला. आमचा घरगुती मसाला मी एक चमचा ॲड करते. अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा धने पावडर देखील मी ॲड करणार आहे इथे. हे बघा, आणि मीठ एकदम लास्टला टाकायचं. आपण स्टार्टिंगला मीठ टाकलं ना की भेंडीमध्ये मॉइश्चर सुटतं आणि भेंडी अशी चिवट चिवट होते, त्यामुळे ना मीठ सगळ्या मसाल्यांच्या वरती टाकायचं. एकदा व्यवस्थित मिक्स करायचं. आणि आता शेंगदाण्याचं कूट देखील ह्याच्यामध्ये मी ॲड करणार आहे. शेंगदाणे मस्त खरपूस भाजून घेतलेत आणि त्याच्यापासून एक कूट बनवले. बऱ्याच ठिकाणी डाळ्यांचा वापर होतो, डाळवं ज्याला आपण म्हणतो, डालिया, तर ते त्याचं कूट देखील छान लागतं ह्या भाजीमध्ये. तर हे बघा, आता हे ना व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे आणि परत पाच ते सहा मिनिटं भेंडी आपल्याला छान अशी शिजवून घ्यायची आहे.
तर म्हणजे हे बघा मस्त अशी आपली भेंडी झालेली आहे आणि बघू शकता कुठेही तुम्हाला चिकट दिसणार नाही, अगदी सुटसुटीत अशी झाली आहे. आणि मेन म्हणजे हा लसूण हा बघा मस्त क्रिस्पी झाला आहे. मला भेंडीपेक्षा ना हा लसूण खूप जास्त आवडतो खायला. तर हे बघा आपली भेंडी तर रेडी आहे. आता मस्त अशी कोथिंबीर टाकूया ह्याच्यावर आणि सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. मंडळी अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात तयार होणारा आपला लसूणी भेंडी मसाला तयार आहे. आणि बघू शकता अजिबात चिकट झालेला नाहीये, त्यातल्या त्यात मसाल्यांची कोटिंग इतकी प्रॉपर झाली आहे ना आणि आपली भेंडी क्रिस्पी देखील झाली आहे. आणि हा लसूण बघू शकता इतका छान टेम्पटिंग वाटतोय ना, खरंच चपातीसोबत किंवा तांदळाच्या भाकरीसोबत ना खूप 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 छान लागते ही भाजी. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन मी अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा मजेत राहा.